Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली news twenty four sahyadri तुमचं स्वागत. पाहूया चित्रपट सृष्टीतील काही रंजक घडामोडी गॉसिप कल्लामध्ये. आमिर खानच्या सितारे जमीन पर या चित्रपटाचे प्रेक्षक आणि समीक्षक दोघांनीही कौतुक केलंय. चित्रपट प्रदर्शित होऊन एक आठवडा झाला, पण तरी सुद्धा चित्रपटाच्या कमाईत काडी मात्र घट झालेली नाहीये. सितारे जमीन परच्या बॉक्स ऑफिस कलेक्शन बाबत बोलायचं झालं तर खालील तक्त्यामध्ये तुम्ही चित्रपटाच्या प्रत्येक दिवसाच्या कमाईचा आकडे पाहू शकता. आजचा सिने साईनवर उपलब्ध असलेला डेटा सकाळी साडेदहा वाजेपर्यंतचा आहे आणि तो अंतिम नाही, त्यात बदल होऊ शकतात. बॉलिवूड अभिनेत्री करिश्मा कपूर हिचा पूर्व पती संजय कपूर यांचं बारा जून रोजी निधन झाले. संजय आणि करिश्मा दोन हजार सोळा मध्येच विभक्त झाले होते, पण मुलांसाठी दोघांना अनेकदा स्पॉट करण्यात आलं होतं. संजय यांच्या मृत्यूनंतर करिश्माने दोन्ही मुलांना वडिलांच्या अंत्यदर्शनासाठी दिल्ली येथे नेलं होतं. एकोणावीस जून रोजी संजय यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आलं. सोशल मीडियावर करिश्मा आणि तिच्या मुलांचे फोटो आणि व्हिडिओ देखील प्रचंड व्हायरल झाले होते. रितेश देशमुख आणि जेनेलिया देशमुख बॉलिवूडचे पॉवरफुल कपल आहेत. दोघांच्या नात्यांच्या चर्चा कायम चाहते आणि सोशल मीडियावर रंगलेल्या असतात. महाराष्ट्राच्या वहिनी साहेब म्हणून देखील जेनेलिया हिची ओळख आहे. अभिनेता रितेश देशमुख यांची पत्नी जेनेलिया हिच्या सौंदर्यावर असंख्य चाहते फिदा आहेत. जेनेलिया कोणत्याही लुकमध्ये सुंदर दिसते. खुद्द जेनेलिया हिने सोशल मीडियावर पांढऱ्या रंगाची साडीत फोटो पोस्ट केले आहेत. चाहत्यांना देखील अभिनेत्रीचा लुक प्रचंड आवडलाय. पांढऱ्या साडीत जेनेलिया प्रचंड सुंदर दिसते. जेनेलिया कायम चाहत्यांना फॅशन ग्लोस देत असते. चाहत्यांना देखील अभिनेत्रीचा प्रत्येक लुक आवडतो. अभिनेता सलमान खान याच्या चाहत्यांची संख्या फार मोठी आहे. वयाच्या एकोणसाठाव्या वर्षी देखील चाहत्यांमध्ये असलेली सलमान खान याची क्रेज अद्याप कमी झालेली नाही. आजही सलमान खान यांच्या खाजगी आणि प्रोफेशनल आयुष्याबद्दल जाणून घेण्यासाठी चाहते उत्सुक असतात. सलमान खान यांच्या गर्लफ्रेंड्समुळे चर्चेत असतो. एकदा सलमानच्या एक्स गर्लफ्रेंडने मोठा दावा केलेला आहे. सलमानच्या वन नाईट स्टँडला अभिनेत्री वैतागलेली. सध्या ज्या अभिनेत्रीची आणि भाईजानच्या एक्स गर्लफ्रेंडची चर्चा रंगली आहे ती अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून अभिनेत्री सोमी अली आहे. एक काळ असा होता जेव्हा बॉलिवूड आणि चाहत्यांमध्ये सलमान आणि सोमी यांच्या अफेअरची चर्चा रंगली होती, पण दोघांचं नातं फार काळ टिकलं नाही.
ग्लोबल स्टार प्रियंका चोप्रा सध्या एका पोस्टमुळे चर्चेत असते. आता देखील एका पोस्टमुळे प्रियंका चर्चेत आली आहे. सध्या तिची पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. ते वक्तव्य प्रियंका हिने केलं असल्याचं सर्वांना वाटतंय, पण सोशल मीडियावर पोस्ट करत ती असं कोणतंही वक्तव्य केलेलं नाही असं स्पष्टीकरण प्रियंका हिने दिलंय. व्हायरल होत असलेल्या पोस्टमध्ये दावा करण्यात आला आहे की पुरुषांनी व्हर्जिन बायको शोधू नये. याच पोस्टमुळे सध्या प्रियंका चर्चेत आली आहे. Gossip कल्लामध्ये आपण येथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.